पालकमंत्री शंभूराज देसाई यांचा फलटण येथील सभेत विरोधकांना इशारा, अंगावर आला तर त्याच्या दहापट पावलं पुढे जाण्याची आमच्यात ताकद. सातारा फलटण नगर परिषदेचे शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेत पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी विरोधकांना पुन्हा एकदा इशारा दिलाय. फलटणमध्ये दबाव तंत्र चालणार नाही. समोरून कोणी आरं केलं तर त्याच्या दहापट आवाज कार्य करण्याची ताकद आमच्या शिवसैनिकांच्यात आहे. राजे, तुम्ही फक्त हाक मारा, जिल्ह्यातली शिवसेना तुमच्यासमोर उभी करतो. पालकमंत्री दम देत नाही. अंगावर आला तर आम्ही पाठ दाखवून पळणारे नाही. अंगावर आला तर त्याच्या दहा पावलं पुढे जाण्याची ताकद आमच्यात आहे, असा इशारा यावेळी भाषणात त्यांनी केला.
की आम्ही शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण जर समोरनं कुणी आरं केलं तर त्याच्या दहा आवाज मोठा कार करण्याची ताकद शिवसैनिकांच्या मध्ये आहे. राजे, तुम्ही नव्यानं शिवसेनेचा भगवा घेतलाय खांद्यावर, त्यामुळे शिवसेनेच्या वळणात रुळायला थोडासा वेळ तुम्हाला लागल, पण तुम्ही नुसती हाक मारा फलटणमध्ये जरा कूर झालंय म्हणून जिल्ह्यातली शिवसेना फलटणमध्ये आणून शंभूराजे उभा कराल. पण रामराजेच्या आणि संजूबाबाच्या अनिकेत राजेच्या एका कार्यकर्त्याच्या केसाला जर धक्का लागला, उद्या पत्रकार म्हणतील पालकमंत्री दम देतोय. पालकमंत्री दम देत नाही, पण अंगाव आमच्या आला तर माग पाठ दाखवून पळणाऱ्यातली शिवसेनेची आमची काम करण्याची पद्धत नाही. आमच्या अंगावर आला तर दहा पावलं पुढं जाऊन त्याची चाल खेळायची, डबल खेळायची ताकद शिवसैनिकांना बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या ठिकाणी आम्हाला शिकवलेली. आम्ही गप्प आहे. योगेश कदम म्हणले तसं आम्ही कोणाच्या खोड्या काढायला जाणार नाही, आम्ही कोणाला आरं म्हणायला जाणार नाही, पण आम्हाला जर तुम्ही <coughs> शांततेच्या मार्गाने निवडणुकीला सामोरं जात असताना सुद्धा हे अशा कोणाला दमदाट्या कर, कोणाला काय कर, हे बिलकुल शिवसैनिक या ठिकाणी सहन करणार नाही.